काल जे संपूर्ण भारतानं बघितलं, महाराष्ट्रानं बघितलं, जे बिहारच्या निवडणुका पार पडल्या त्याचा जो निकाल आहे आणि जो निकाल लागलेला आहे तो एकतर्फी एन डी ए आघाडीच्या बाजूने लागलेला दिसतोय. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामधला जो निकाल विधानसभेचा एकतर्फी लागला तीच पुनरावृत्ती बिहारमध्ये होताना दिसते. तर मला वाटतं की बाबा हे काही दिवसामध्ये ही सत्ताधारी मंडळी लोकशाहीला लुप्त पावून घेतील की काय, लोकशाही या देशामध्ये नांदेल की नाही हा खरा प्रश्न आहे. कारण आपण बघू शकता आमचे नेते राहुलजी गांधी असतील, सर्व महाबट महागठबंधनची जी नेते मंडळी असतील, मोठ्या प्रमाणात प्रचारसभा झाल्या, मोठ्या प्रमाणात लोक आले, पण याच्या उपर निवडणूक आयोगावर या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित होतो की त्या ठिकाणी प्रायव्हेट गाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात ई व्ही एम आढळल्याचं सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच लोकांनी हे केलेलं आहे. तिथल्या यंत्रणेचा गैरवापर झालेला दिसतोय. तर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं की लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडून जाईल.
लाडकी बहिणी.